नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी विराजमान झालेली आहे. आपण सगळ्यांनी विधिवत पद्धतीने लक्ष्मीपूजन केलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीपूजनाची उत्तर पूजा कशी करावी त्या संदर्भातली आपण माहिती बघणार आहोत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम ज्या काही देवाच्या मूर्त्या, देवींच्या मूर्त्या तुम्ही घेतल्या होत्या त्या तुम्हाला जागेवर ठेवायच्या आहेत. म्हणजेच पाडव्याच्या दिवशी आपल्याला उत्तरपूजा करायची असते. उत्तरपूजा करण्याच्या आधी आपल्याला तुपाचा एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुमची इच्छा असेल तर तो दिवा लावल्यावर तुम्ही देवीची आरती करू शकता. आरती करून झाल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांची मूर्ती घ्यावी आणि अर्थात उत्तरपूजा ही देवपूजेच्या आधी करावी. मग गणपती बाप्पांची मूर्ती ही घेऊन त्यांच्या जागेवर ठेवायची. नंतर तुम्ही देवपूजा त्याची करू शकता, म्हणजेच त्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता. त्याच्याबरोबर येतं ती माता लक्ष्मीची मूर्ती, भगवान विष्णूंचा फोटो आणि आपल्या कुळदेवीचा फोटो, महाराजांची मूर्ती किंवा फोटो. तर हे सगळं आपापल्या जागेवर ठेवायचं आहे. देवघरात जिथे तुम्हाला म्हणजे जिथे तुम्ही स्वामींना स्थान दिलं आहे तिकडे स्वामींना त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीची जी काही छोटी मूर्ती आहे, जर तुम्ही सुपारी घेतली असेल तर ती तुम्ही तुमच्या एका ठिकाणी ठेवून द्या की जेणेकरून कधीतरी माता लक्ष्मीच्या सेवेसाठी ती कामाला येईल. आणि मेन म्हणजे दुसरं, जो माता लक्ष्मीचा फोटो आहे तर तो तुम्ही जागेवर ठेवू शकता. इथे मी कुळदेवीचा फोटो घेतला होता तर तो पण तुम्हाला जागेवर ठेवायचा आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मींची तुम्ही फोटो घेतला असेल तर तो पण तुम्ही देवघरात ठेवू शकता. सर्वात मोठा विचारलेला प्रश्न की जी मातीची मूर्ती आपण आणतो त्याचं काय करायचं? बघा, आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मातीच्या मूर्तीला अभिषेक करत असतो आणि हीच मातीची मूर्ती तुम्ही वर्षभर तुम्ही पूजा करण्यासाठी तुमच्या देवघरात ठेवू शकता. पण मग एवढंच आहे की मातीच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करता येणार नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर मग तुमची इच्छा असेल तर ही मूर्ती तुम्ही परत विसर्जन करू शकता, नाहीतर हीच मूर्ती तुम्ही पुढच्या वर्षीसुद्धा वापरू शकता. नवीन घ्यायची अजिबात गरज नाही. जर तुमच्या घरात योग्य अशी जागा असेल जिथे तुम्ही मातीची मूर्ती व्यवस्थित ठेवू शकता, मग अगदी ती तुमची तिजोरी असेल तरीसुद्धा चालेल. नाहीतर बरेच लोकं त्यांच्या म्हणजे हॉलमध्ये ठेवतात शोपीस म्हणून. तर लक्ष्मीची मूर्ती ही शोपीस नाही आहे. देवांची कधीच शोभा नाही करायची, नाहीतर देव आपली शोभा करतो असं म्हणतात. मग तुम्हाला ती मूर्ती एक तर तुम्ही विसर्जित करू शकता, नाहीतर मग तुम्ही तुमच्या देवघरात ठेवू शकता, नाहीतर तुम्ही ती एका स्वच्छ ठिकाणी ठेवा की जेणेकरून नंतर तुम्हाला ती कामाला येईल. त्याच्याचबरोबर जे काही आपण धनधान्य घेतले आहे ते तुम्हाला जागेवर ठेवायचे आहे. जे काही म्हणजे ज्याला आपण बोळके म्हणतो, मग बोळके तुम्ही नंतर कधी पण कुठल्याही कार्यासाठी वापरू शकता. जी वही आपण पुसतो, आता काही ठिकाणी बलिप्रतिपदा म्हणजे पाडव्याला पूजन केलं जातं, तर काही ठिकाणी दिवाळीला.
तर तुमच्याकडे जी पद्धत असेल ती मग ह्याच वहीवर तुमचे महत्त्वाचे काही गोष्टी असेल तर तुम्ही लिहू शकता आणि व्यापारी ह्याच वहीची नंतर ते त्यांच्या कामासाठी वापर करतात. फळं तुम्ही जागेवर ठेवू शकता. जी शिरई आहे तर त्या शिरईचं अर्थात तुम्ही ती वापरायला काढायची आहे, याला त्याला देत बसू नका. जो काही कलश स्थापना आपण केली आहे तर ते कलशाचं नारळ तुम्ही फोडून खाऊ शकता, नाहीतर तुमच्याकडे दुसरा कुठला कार्यक्रम असेल त्याला पण तुम्ही वापरू शकता. आता मार्गशीर्ष महिना येणारच आहे, पण तोपर्यंत खूपच उशीर होईल. मग त्या कलशातलं नारळ तुम्हाला फोडायचं आहे आणि खायचं आहे. पाणी तुम्ही कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता तुळशीला सोडून. जे काही आपण धान्य घेतलं होतं म्हणजे तांदूळ, तांदळाची रास आपण माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या खाली, गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या खाली म्हणजे त्यांच्या आसनासाठी घेतली होती आणि जो काही मंगल कलश आहे त्याच्या आसनासाठी तांदळाचा वापर केला होता, तर तो सुद्धा तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. जे काही आपण लक्ष्मी आणली होती मोजण्यासाठी म्हणजे आपल्या घरातली जी काही लक्ष्मी आहे तर ती सुद्धा तुम्हाला जागेवर ठेवून द्यायची आहे. जे काही तुमच्याकडे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, काही चाव्या वगैरे असतील जर तुम्ही इथे पूजनासाठी ठेवल्या असेल तर ते सुद्धा तुम्हाला जागेवर ठेवायचं आहे. ह्या दिवशी आपण लक्ष्मी आणि कुबेर यांची पोटली करत असतो, तर ती पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये नाही तर जिथे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आता असतात तिथे तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. जो दिवा लागलेला आहे म्हणजे जो चालू आहे तर तो तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे. जे काही तुम्ही फराळाचं सामान ते ठेवलं होतं तर ते पण तुम्ही खाऊ शकता नंतर, नाहीतर तुम्ही तुमच्या डब्यामध्ये भरू शकता. ड्रायफ्रूट्स ठेवले असेल किंवा कुठली पण एखादी स्वीट डिश तुम्ही ठेवली असेल तर तीसुद्धा तुम्ही प्रसाद स्वरूपात खाऊ शकता. ह्या दिवशी फक्त शिरई जी आहे तर ती तुम्हाला वापरायची आहे, तुमच्या घराच्याच कामासाठी ती शिरई वापरायची आहे. आणि माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे तर ती नक्कीच तुम्ही तुमच्या तिथे ठेवू शकता, तुमच्या घरात जागा असेल तर. फक्त ती अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून त्या मूर्तीची व्यवस्थित काळजी घेतली जाईल. आणि जे काही फुलं पानं आपण याचा वापर केला आहे तर तो दुसऱ्याच दिवशी म्हणजे पाडव्याच्या दिवशी तुम्हाला निर्माल्यात टाकायचा आहे. ते वाहत्या पाण्यात टाकू नका, कारण आपण जेव्हा अध्यात्म करत असतो, परमेश्वराची सेवा करत असतो तेव्हा निसर्गाचं सुद्धा नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. मग तुमच्या घराजवळ जर निर्माल्य असेल तर तिथे तुम्ही टाकू शकता, नाहीतर घराजवळ मोकळं पटांगण असेल तर तिथे एखादा खड्डा करून हे सगळे तुम्ही फुलं पानं म्हणजे किंवा हार गजरे जे काही माता लक्ष्मीला आपण अर्पण केले आहे ते तुम्ही तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. आणि नक्कीच ही उत्तरपूजा केल्यावर प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास झालेली आहे, म्हणून घरात कटकट भांडण किंबहुना कधीच ते झालं नाही पाहिजे, कारण तुमच्या प्रत्येक हालचालीवर, तुमच्या प्रत्येक कर्मावर हे परमेश्वराचं लक्ष असतंच.
तर ह्या पद्धतीने आपल्याला उत्तरपूजा करायची आहे. जेव्हा सुरुवातीला आपण दीपप्रज्वलन करत असतो ना, तेव्हा माता लक्ष्मीला हीच प्रार्थना करायची की माझ्याकडनं जे काही लक्ष्मीपूजन झालं त्याची उत्तरपूजा मी करत आहे आणि माझ्याकडनं जे काही चुकलं असेल तर आपण नक्कीच क्षमा याचना करावी. कारण आपण कितीही नाही म्हटलं तरी आपल्याकडनं बऱ्या काही चुका होता, मग ते पूजेसंदर्भात असो किंवा ज्या गोष्टी आपल्याकडनं घडतात किंवा वाईट विचार येणं, वाईट बोलणं, कोणाला त्रास होईल असं काहीतरी करणं, तर अशा वेळेस सुद्धा आपल्याला दोष लागतात. तर नक्कीच माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला माफी मागायची आहे आणि माझ्या घरात तू स्थायी स्वरूपात वास कर, माझ्या घरातल्यांना सगळ्यांना सुखात, शांतीत, समाधानात आणि ऐश्वर्यात ठेव, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर हे होतं लक्ष्मीपूजन आणि त्याची उत्तर पूजा. तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.